भारतीय मानक ब्युरो आज आपला अठ्ठ्याहत्तरावा स्थापना दिन साजरा करत आहे. यानिमित्त मुंबईत अंधेरी इथे बी एस आयच्या स्थापना दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला वीरमाता जिजाऊ टेक्निकल इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर सचिन कोरे, बी आय एसचे पश्चिम विभागाचे सहसंचालक संजय गोस्वामी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मानकीकरणाला चालना देण्यासाठी बी I S राबवत असलेल्या मानकीकरण सेल, मानक मंथन, मानक संवाद, एक्सपोजर व्हिजिट्स आणि कॅप्सूल यासारख्या उपक्रमांवर संजय गोस्वामी यांनी प्रकाश टाकला. तसंच त्यांनी भारताच्या आगामी I E C बैठकीची घोषणा केली. पुण्यात हिंजवडी इथेही भारतीय मानक ब्युरोच्या पुणे कार्यालयानं मानक महोत्सवाचं आयोजन आज केलं. कार्यक्रमाला निमकर कृषी संशोधन संस्थेचे संचालक पद्मश्री डॉक्टर अनिक राजवंशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात उद्योग, शैक्षणिक संस्था आणि चाचणी प्रयोगशाळांचे दीडशेहून अधिक प्रतिनिधी सहभागी झाले होते. उद्योग आणि शैक्षणिक क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या नेतृत्वाखाली सत्रांचं आयोजनही यावेळी करण्यात आलं होतं. ग्राहकांनी कोणताही दागिना खरेदी करताना हॉलमार्क तपासूनच खरेदी करावा, असं आवाहन बी आय एसचे प्रमुख एस डी राणे यांनी यावेळी केलं.